वाई नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी ठरवताना पक्षानं योग्य उमेदवारांच्या शोधात मोठी मेहनत घेतली. वाई शहराला सुशिक्षित, सक्षम आणि समाजाभिमुख उमेदवार देण्यासाठी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रात काम केलेले चेहरे पुढे आणले, असंही मंत्री मकरंद पाटील यांनी सांगितलं आहे. ते वाई नगरपालिकेच्या प्रचार शुभारंभ प्रसंगी बोलत होते. गंगापुरी येथील काळ भैरवनाथ मंदिरात मंत्री मकरंद पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून वाई नगरपरिषद निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक नऊ मधून बिनविरोध निवडून आलेल्या रेखा कांताराम जाधव यांचा आणि उमेदवार निवड प्रक्रियेत सहकार्य दिलेले युगल घाडगे व बापूराव खरात यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी डॉक्टर नितीन कदम, संजय लोळे, प्रतापराव पवार, सचिन फरांदे आदी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी शुभम कोदे, सातारा.
माननीय नामदार आबांचा विजन आणि त्यांनी मांडलेल्या अनेक संकल्पना वाईसाठी खरं तर फार मोठ्या आहेत आणि ज्या पद्धतीनं आम्ही जाहीरनाम्यात काही गोष्टी मांडतो ह्या सगळ्या समोर येतीलच. पुढच्या काही दिवसात वाई खरं तर चार अर्थाने वेगळ्या पद्धतीने आम्हाला पुढपर्यंत न्यायची आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट आहे ती म्हणजे पर्यावरणाचा भाग आहे, म्हणजे पर्यटनाचा भाग आहे, उद्योगाचा भाग आहे, शिक्षणाचा भाग आहे आणि वाईतली संस्कृती, ह्या सगळ्याला एकत्र घेऊन संपूर्ण आमची टीम आबांच्या नेतृत्वाखाली एक मोठं विजन घेऊन उतरते. येणाऱ्या काही दिवसातच तुम्हाला या सगळ्याचा उत्कृष्ट परिणाम दिसतील आणि अख्ख्या महाराष्ट्रासाठी वाई एक आदर्श मॉडेल ठरेल. नामदारांना अख्ख्या महाराष्ट्रात जी काही मंत्री म्हणून जी काही त्यांच्यावर जबाबदारी अजितदादांनी दिलेली आहे या जबाबदारीचा आम्ही सगळे भान ठेवून एक वेगळी वाई निर्माण करू एवढं मात्र. पहिली गोष्ट, नागरिकांच्या ज्या अगदी बेसिक समस्या आहेत यामध्ये आमच्या प्रभागातले सगळे नगरसेवक नक्की ताकदीनं काम करतीलच, कारण त्या मूलभूत प्रश्न असतात, त्यांना सोडवणे ही पहिली प्राथमिक जबाबदारी प्रत्येक नगरसेवकाची नक्कीच आहे. तिथं ज्याही मोठ्या शिक्षणातल्या काही गोष्टी आहेत, जसं आता आपण बोललात की बारावी नंतरच्या अनेक शिक्षण क्षेत्रातल्या अनेक कोर्सेस आहेत, यांची या तालुक्यातली असणारी उणीव ही नक्की आबांच्या मार्गदर्शनाखाली भरून काढली जाईल. त्यामुळे भविष्यात आपल्या वाईतून कुठलीही मुलं मोठ्या मोठ्या शिक्षणाच्या कोर्सेससाठी बाहेर जाण्याचं प्रमाण नक्की कमी होत राहील आणि इथं ती चांगली शैक्षणिक केंद्र म्हणून उभारणी नक्की होईल. तर मी शिक्षण क्षेत्रात काम करत असलो तरी माझं मागच्या पंचवीस वर्षातला तसा भाग पाहिला तर समाजकारण आणि अप्रत्यक्ष राजकारण हे नक्की सोबत होतं. माझ्या एका मित्राच्या दृष्टीने मी राजकारणात पडद्यामागचा म्हणून काम करत होतो. आत्ता गेल्या दोन वर्षात आबांच्या बरोबर जो संपर्क आला आणि त्यांचं विजन लक्षात आलं, मी समाजकार्यात ऑलरेडी असल्यामुळं या दोन्हींची सांगड घालून आपण वाईसाठी खूप चांगलं काम करू शकू असा खात्री वाटली आणि म्हणून मी राजकारणात खरं माझा प्रवेश केला. वाई सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली आणि या निवडणुकीच्या निमित्तानं आदरणीय नामदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली वाई नगरपालिकेची निवडणूक आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने लढवत आहोत आणि आज अतिशय आनंदाची आणि समाधानाची बाब आहे की आमची नऊ अ या प्रभागातली पहिली सीट रेखा कांताराम जाधव ही बिनविरोध निवडून आली आहे. आम्हाला सुरुवातच आमची विजयाने झाली आहे, त्यामुळे मला खात्री आहे की अगदी भरघोस मतानं संपूर्ण वाईकर आम्हा सगळ्यांना असाच साथ देतील आणि विक्रमी मतांनी आदरणीय नामदार मकरंदआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालची सगळी पार्टीतले सगळे उमेदवार आमचे निश्चित विक्रमी मतांनी निवडून येतील आणि एक विक्रम या वाईसाठी मी नक्की सादर करू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.